भावांनो, आज आपण घेऊन आलो आहे वीस प्लस Editabale Banner Logo. आणि भावांनो, आपण यामध्ये इंग्लिश प्लस मराठी तर दोन्ही दिलेलं आहे. आणि भावांनो, आपण जे काही लोगो दिलेला आहे तर ते सर्व पूर्णपणे आपण एडिट करून दिलेलं आहे. तर त्याची आपण पी एल पी फाईल दिलेली आहे. तर तुम्ही इझिली त्या पिक्सेल ॲपमध्ये P L P file add करून तिथूनच एडिट करू शकता. तर भावांनो, आपण आज पिक्सेल ॲपमध्ये पी एल पी फाईल कशी ॲड करायची व तिथून आपण एडिट कसं करू शकतो आणि आपण जे मराठी फॉन्ट यूज केलेलं आहे तर ते सर्व काही कसं करायचं तर ते आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करतो तुमचं आपल्या Harshal Wayle Graphics या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि भावांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि भावांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन ट्युटोरियलसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भावांनो, आपण जी पी एल पी फाईल दिलेली आहे तर त्याची सर्वांची लिंक ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि भावांनो, त्याला पण एक पासवर्ड दिला आहे, तर तो पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्येच आहे. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर चल तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर भावांनो, आपल्याला सर्वप्रथम आपलं पिक्सेल ॲप तर हे ॲप आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आणि भावांनो, ओपन केल्यानंतर इथं आपलं थ्री डॉटवरती जायचं आहे. थ्री डॉटवरती गेल्यानंतर इथं open dot P L P file option आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं भावांनो इथं वरती डॉट पी एल पी म्हणून आहे, तर त्याला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर भावांनो, मी जे तुम्हाला फोल्डर दिलेलं आहे पी एल पी फाईलचं तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि भावांनो, त्याला पासवर्ड दिला आहे, तर त्या पासवर्डसाठी भावांनो व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तर भावांनो, असं एक फोल्डर दिला मी, तर आपल्या याचं सर्व आपण लोगो दिले आहेत, तर याच्यावरून वीसहून जास्त आहेत, तर तेवीस लोगो आहेत आपलं, तर आपण ते पूर्णपणे एडिट करून दिले आहेत. तर तर भावांनो, ते फोल्डरला पण क्लिक करायचं आहे. आणि भावांनो, इथं पी एल पीवरती क्लिक करून इथं add and open open and add करायचं आहे, तर आपली ती P L P file add होऊन जाईल. तर भावांनो, अशा रीत्या आपण इथे सर्व काही मी ऑलरेडी ॲड करून घेतलेलं आहे. तर मी अशा पहिला लोगो आपला ओपन करतो. तर भावांनो बघा, एकदम सिम्पलरित्या आपण लोगो दिलेला आहे. सिम्पल फोंट यूज केला, तुम्ही इझिली तुमचं इथून नाव चेंज करू शकता. तुमचं जे नाव असेल ते टाकू शकता. इथं तुमचं कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तो कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या इथं लेअरचं ऑप्शन आहे चौथ्या नंबरला, तर लेअरच्या ऑप्शनवरून इथं ट्रान्सपरंटचं ऑप्शन आहे, तर ट्रान्सपरंट करायचं आहे. सेव्हच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून सेव्ह ॲज इमेज करून आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचं. आणि ते इझिलीरित्या तुम्ही तुम्ही जे बॅनर डिझाईन कराल किंवा व्हिडिओ एडिट कराल तर तिथं ॲड करू शकता. तर त्यानंतर भावांनो आपण काही आता इंग्लिश आपलं इंग्लिश लोगो दिलेला आहे, तर आपण त्यासाठी marathi logo पण दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण मराठीमध्ये पण लोगो दिलेला आहे. तर ते सुद्धा तुम्ही इथं लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं आपण अगोदर लॉक केलेलं आहे, तर हे सर्व अनलॉक करून घ्यायचं आहे. आणि अनलॉक कर केल्यानंतर भावांनो इथं डबल टॅप केलं तुम्ही इझिली इथं तुमचं इथून नाव चेंज करू शकता. जर तुम्हाला याचा कलर चेंज करायचा असेल तर कलरसुद्धा चेंज करू शकता इथून. तर इझिलीरित्या इथून कलरसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. इथून कॉन्टॅक्ट नंबर असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर भावांनो आपण हे तर झालं आपलं सिम्पलमध्ये दिलेलं आहे, पण अजून त्यानंतर आपण याच्यामध्ये स्टाईल्समध्ये स्टाईलमध्ये पण दिलेलं आहे. तर अशा प्रकारे दिलेलं आहे. तर याच्यामध्ये भावांनो आपण जो फॉन्ट यूज केलेला आहे, तर तर भावांनो याच्यामध्ये आपण फॉन्ट यूज केलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या ॲपची गरज लागणार आहे. तर या ॲपवरती जायचं आहे. त्यानंतर भावांनो इथं आपला जो तिसऱ्या नंबरचा A M S Indian font आहे तर त्याला सिलेक्ट करायचं आहे. तर त्यानंतर इथं आपलं जो नाव असेल, तुमचं जो नाव असेल तर तो नाव टाकून घ्यायचा आहे. तर अशा इथं नाव टाकून गेल्यानंतर इथं आपला फॉन्ट कन्वर्ट करून घ्यायचा आहे. तर फॉन्ट कन्वर्ट करून झाल्यानंतर कॉपीचं ऑप्शन येतं, तर तिथून कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं पिक्सेल ॲपमध्ये येऊन आपण जे कॉपी केलेलं टेक्स्ट होतं तर ते इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा रीत्या आपलं काय नाव चेंज होईल. तर आपण चार ते पाच लोगो हे आपण मराठीमध्ये असे स्टाईलमध्ये दिले आहेत, बाकी सर्व आपण सिम्पलमध्ये दिलेलं आहे. तर बाकी अशा रीत्या काय आपण वेगवेगळ्या टाईपचे वीस दिलेले आहेत, वीसहून जास्त ट्वेंटी थ्री आहेत. तर त्याच्यामध्ये दहा आपले इंग्लिशमध्ये असतील, बाकी सर्व मराठीमध्ये आहेत. तर बघू शकता भावांनो आपण पूर्णपणे रेडी दिलेला आहे. तर त्यासाठी व्हिडिओला नक्कीच एक लाईक बनतो. तर भावांनो अशा प्रकारे दिलेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही इझिली ते इथून तुमचं जे नाव असेल चेंज करू शकता. चेंज केल्यानंतर एकदम व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं भावांनो तुम्हाला अगोदर. त्यानंतर आपल्याला सेट करून झाल्यानंतर इथं आपल्या लेअरच्या ऑप्शनवरती जाऊन ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. ट्रान्सफर करून पी एन जी फॉर्मॅटमध्ये आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर अशा रीत्या भावांनो आपण इंग्लिशमध्ये ना एकदम सिम्पल फॉन्ट सिम्पलमध्ये केलेलं आहे. तर भावांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला तर भावांनो भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.